नमस्कार. या प्रेस कॉन्फरन्समध्ये सगळ्यांचं मी स्वागत करतो आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं, मग आपण प्रश्नोत्तर घेऊया.
सर्वांना नमस्कार. सर्वांना नमस्कार. दावोसवरनं महाराष्ट्राला नमस्कार. आपल्या सर्वांना माहिती आहे की दावोसला वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम ची बैठक चाललेली आहे. भारताच्या वतीनं यावेळेस केंद्र सरकारने दहा राज्यांना या बैठकीमध्ये पार्टिसिपेट करण्याची संधी दिली. त्यामध्ये महाराष्ट्राला देखील संधी मिळाली आणि महाराष्ट्राचं डेलिगेशन घेऊन आम्ही या ठिकाणी आलो. आत्तापर्यंत अतिशय यशस्वी अशा पद्धतीनं ही परिष वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची ही परिषद या ठिकाणी पार पडली आहे आणि विशेषतः महाराष्ट्राकरता अनेक चांगल्या बाबी या ठिकाणी घडल्या. पहिल्यांदा तर मला हे सांगायचं आहे की वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममधलं पार्टिसिपेशन का गरजेचं आहे. आपल्याला कल्पना आहे की आजच्या जिओपॉलिटिकल सिच्युएशनमध्ये ज्या प्रकारच्या आर्थिक घडामोडी घडतायत त्या घडामोडींमध्ये तुम्हाला जर रेलेव्हंट राहायचं असेल तर तुम्हाला दावोसला वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये असलं पाहिजे. वर्ल्ड पॉलिटिकल लीडर्स इथे आहेत, वर्ल्ड बिझनेस लीडर्स इथे आहेत, जगातलं इनोव्हेशन हे या ठिकाणी शोकेस केलेलं आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि फ्युचर आणि फ्रंटियर टेक्नॉलॉजीज या ठिकाणी शोकेस केलेले आहेत आणि जगाची अर्थव्यवस्था कशा पद्धतीनं पुढे जाणार आहे हे या ठिकाणी आपल्याला शिकायला देखील मिळतं आणि त्यात सहभागी देखील व्हायला मिळतं. आणि म्हणूनच देशाचं ग्रोथ इंजिन असलेलं महाराष्ट्र हे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचा भाग असलंच पाहिजे आणि ती संधी दिल्याबद्दल मी भारताचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींचे आभार मानतो. या ठिकाणी दोन गोष्टी असतात. एक आपलं पार्टिसिपेशन असतं ज्यामध्ये बायलॅटरल मीटिंग्स होतात, बिझनेस लीडरसोबत मीटिंग्स होतात, वेगवेगळ्या पॅनल्समध्ये पार्टिसिपेट करून आपल्याला भारताची आणि आपल्या राज्याची भूमिका मांडता येते किंवा त्या त्या क्षेत्रामधलं जे काही नवीन घडतं आहे त्यात आपण कुठे पोझिशन्ड आहोत या गोष्टी आपल्याला सांगता येतात. आणि दुसरं अर्थातच अनेक गुंतवणुकीचे करार देखील या ठिकाणी होतात आणि गुंतवणुकीसोबतच काही स्ट्रॅटेजिक पार्टनरशिपचे करार देखील आपण या ठिकाणी करतो की ज्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये गुंतवणुकीची इकोसिस्टीम तयार करण्याकरता आपल्याला त्याचा फायदा मिळत असतो. त्या दृष्टीने अतिशय यशस्वीपणे हा दौरा आम्ही केलेला आहे. माझ्यासोबत राज्याचे उद्योगमंत्री श्री उदय सामंतजी देखील होते आणि एक स्ट्रॉंग डेलिगेशन इंडस्ट्रीज विभाग असेल, M M R D A, CIDCO आणि इतर सी एम ओचे वरिष्ठ अधिकारी अशा पद्धतीनं या ठिकाणी आम्ही पार्टिसिपेट केलेलं आहे. मला सांगताना आनंद वाटतो की जवळपास गुंतवणुकीचे करार जे आपण केले आहेत किंवा जे काही गुंतवणुकीच्या अनाउन्समेंट आपण केलेल्या आहेत त्या तीस लाख कोटी रुपयाच्या आहेत आणि याच्या व्यतिरिक्त सात ते दहा लाख कोटी रुपये अजून अशा स्टेजला आहेत की ज्या संदर्भात आपली प्राथमिक बोलणी झालेली आहे. त्या ठिक संदर्भातलं काही एक प्रकारचं ॲग्रीमेंटही झालंय, पण पुढच्या महिन्या किंवा दोन महिन्यामध्ये ॲक्च्युअल एम ओ यूच्या स्टेजला ते येतील. त्यामुळे एक अतिशय यशस्वी अशा पद्धतीची गुंतवणूक आपल्याला प्राप्त झालेली आहे. तीस लाख कोटीची गुंतवणूक या ठिकाणी आणि अजून सात ते दहा लाख कोटी ही गुंतवणूक पुढच्या काळामध्ये वाढेल अशा पद्धतीने गुंतवणूक आपण करू शकलो आहोत. विशेषतः मला हे सांगितलं पाहिजे की ही जी काही गुंतवणूक आहे यामध्ये इंडस्ट्री सेक्टर आहे, याच्यामध्ये सर्व्हिस सेक्टर आहे, याच्यामध्ये ॲग्रिकल्चर आहे, याच्यामध्ये टेक्नॉलॉजीचं क्षेत्र आहे. सगळ्या क्षेत्रांमध्ये मोठ्या प्रमाणात ही इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. जी इन्व्हेस्टमेंट आपल्याकडे येते त्याचा जर आपण एकूण हिशोब लावला तर याच्यामध्ये त्र्याऐंशी टक्के जे काही करार आहेत एकूण करारांपैकी यामध्ये एफ डी आय आहे, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट आहे. एकतर ही फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट या फॉरेन कंपनीजनी इंडियन सबसिडियरीज तयार करून त्याच्या माध्यमातून केलेली आहे किंवा त्या ठिकाणी ज्या काही फॉरेन फंड्स आहेत त्यांनी केलेली इन्व्हेस्टमेंट आहे. त्यामुळे एटी थ्री पर्सेंट गुंतवणूक ही एफ डी आय कंपोनंटची गुंतवणूक आहे. ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. सोळा टक्के गुंतवणूक अशी आहे की ज्याच्यामध्ये ज्या काही फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स आहेत किंवा टेक्निकल जे काही त्याच्यामध्ये पार्टनरशिप्स आहेत या मोठ्या प्रमाणात फॉरेन एंटिटीज सोबत आहेत. त्यामुळे आपण जर बघितलं तर या गुंतवणुकीमध्ये एफ डी आय कमी आहे, पण त्या गुंतवणुकीमध्ये फॉरेन टेक्नॉलॉजी आहे आणि विशेषतः यातल्या गुंतवणुकी इम्पोर्ट सबस्टिट्यूट म्हणून या ठिकाणी येत आहेत. म्हणजे ज्या गोष्टी आपण इम्पोर्ट करतो त्याचं सबस्टिट्यूशन करणाऱ्या गोष्टी या गुंतवणुकीतनं आपण तयार करणार आहोत. एकूण किती देशातनं गुंतवणूक आपल्याकडे येते आहे याचा जर हिशोब आपण लावला तर अठरा देशातनं ही गुंतवणूक येते आहे, ज्याच्यामध्ये विशेषतः आपण जर विचार केला तर U S, U K, Switzerland, Sweden, Singapore, Netherland, Japan, Italy, Germany, France, U A E, Denmark, Norway, Finland, Spain, Canada, Belgium, Austria अशा अनेक देशांपासनं ही येते, सिंगापूर अशा अनेक देशातनं यू ए ई देखील आहे या ठिकाणी ही इन्व्हेस्टमेंट या ठिकाणी येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सातत्याने हा प्रश्न विचारला जातो की या अनाउन्समेंट या प्रत्यक्ष त्या ठिकाणी परिवर्तित होतात का, तर याही संदर्भात महाराष्ट्राचा परफॉर्मन्स सगळ्यात चांगला राहिलेला आहे. दावोस दोन हजार पंचवीस मध्ये ज्या इन्व्हेस्टमेंट अनाउन्समेंट होत्या त्यापैकी पंच्याहत्तर टक्के अनाउन्समेंट्स या फ्रक्टिफाय झालेल्या आहेत, त्या प्रत्यक्षात जमिनीवर येत आहेत. आणि त्यामुळे मला असं या ठिकाणी वाटतं की एक प्रकारे या कागदावरच्या अनाउन्समेंट्स नाहीत. एक गोष्ट अजून स्पष्ट केली पाहिजे, कारण अनेक वेळा लोकांचा गैरसमज असतो किंवा काही लोक जाणीवपूर्वक गैरसमज करून देतात. या इन्व्हेस्टमेंटचा जो कालावधी असतो, एक इन्व्हेस्टमेंट सुरू झाल्यापासून ती पूर्णपणे अस्तित्वात येण्याकरता हा तीन वर्षापासनं सात वर्षापर्यंत असतो. त्यामुळे वेगवेगळ्या टप्प्यात प्रोडक्शन होतं, वेगवेगळ्या टप्प्यात ती फ्रक्टिफाय होते. पण या सगळ्या इन्व्हेस्टमेंट जे सिरियस इन्व्हेस्टर्स असतात ते जमिनी घेतात, अप्रुव्हल्स घेतात, फायनान्शियल क्लोजर करतात आणि काम सुरू करतात. त्यालाच आपण एक प्रकारे इन्व्हेस्टमेंट आली आहे असं समजतो. त्या दृष्टीनं ही पंच्याहत्तर टक्के दोन हजार पंचवीसचे जे काही आपले एमओयूज आहेत किंवा आपल्या घोषणा आहेत त्या या ठिकाणी फ्रक्टिफाय झालेल्या आहेत. ज्या होऊ शकल्या नाहीत त्यातलेही काही गोष्टींमध्ये जिओ पॉलिटिकल कारणं आहेत, काही देशांशी आपले जे काही संबंध आहेत ते मध्ये तणावाचे होते. अशा काही गोष्टी आहेत की ज्यामुळे त्या येऊ शकलेल्या नाहीत. आता आपण जर याच्यामध्ये कोण कोण आलेलं आहे मी सगळे सांगणार नाही, पण आपण जर बघितलं एस बी जी ग्रुप आहे, केनियस इंटरनॅशनल आहे, ब्रुकफील्ड आहे, आर एम झी आहे, Indo Italian chamber of commerce आहे, या ठिकाणी आर्सेलर मित्तल आहे, I I S M global आहे, A C M E Cleantech solution आहे, टिलमन ग्लोबल आहे, त्यानंतर T G H data centre आहे, हार्ली ऑफ लंडन आहे, एस आर आहे, T A R Q Semicon आहे, कॅपिटल लँड आहे, ओपन ए आय आहे, प्रिन्स्टन डेटा ग्रुप आहे, एनव्हिडिया आहे, स्कोडा ऑटो, फोक्सवॅगन आहे, या ठिकाणी त्यासोबत आयरन माउंटन आहे, एस टी टी टेलिमीडिया आहे, नोवो नेसिस आहे, I O N Q आहे. आपले जे ग्लोबल ब्रँड्स आहेत, एकशे पासष्ट देशांमध्ये काम करणारा टाटा हा ग्रुप आहे, अडानी ग्रुप आहे, रिलायन्स ग्रुप आहे, जे ए बी I L आहे, विसॉन आहे, घोस्ट वर्क्स आहेत, त्यानंतर या ठिकाणी कोकोकोला आहे, बॉश या ठिकाणी आहे, यासोबत एम टू एम फेरीज आहे. त्यामुळे असे अनेक नावं आहेत की जे आपल्याला सांगता येतील. अतिशय मोठ्या इंटरनॅशनल कंपनीज की ज्यांचं नाव हे जगामध्ये आहे आणि त्यांची इन्व्हेस्टमेंट ही मानाची मानली जाते, अशा कंपनीजच्या माध्यमातून या ठिकाणी ही जी काही इन्व्हेस्टमेंट आहे ती आलेली आहे. यासोबत कुठल्या क्षेत्रामध्ये इन्व्हेस्टमेंट आहे तेही महत्वाचं आहे. म्हणजे जे आपले रेग्युलर क्षेत्र आहेत त्याच्या व्यतिरिक्त काही महत्वाच्या क्षेत्रात इन्व्हेस्टमेंट येते आहे, ज्यामध्ये quantum computing, A I data center, A I technology, electronics, fab, semiconductors, G C Cs. आपल्याला माहिती आहे नवीन वेव आता जी सी सीची आहे, सगळ्यात जास्त एम्प्लॉयमेंट त्यात आहेत. G C Cs, healthcare, food processing, renewable energy, green steel, E V, urban transformation and automotive, shipbuilding, sustainability, education, fintech, logistic, textile आणि डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर यामध्ये मोठ्या प्रमाणात ही गुंतवणूक जी आहे आलेली आहे. विशेषतः नवीन शहरं काही आपण तयार करतोय हे देखील अत्यंत महत्वाचं आहे. आता इन्व्हेस्टमेंट आली कुठे, तर मला सांगताना आनंद वाटतो की महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागात आलेली इन्व्हेस्टमेंट आहे. काही नवीन क्षेत्र देखील इन्व्हेस्टमेंट करता खुले झालेले आहेत. आपण जर विचार केला तर कोकणचं क्षेत्र असेल किंवा एम एम आरचं क्षेत्र असेल, याच्यामध्ये अर्थातच कोकणात सोळा टक्के, एम एम आरला बावीस टक्के, विदर्भामध्ये तेरा टक्के ही गुंतवणूक आली आहे. पन्नास टक्के गुंतवणूक ही महाराष्ट्राच्या इतर भागांमध्ये देखील त्या ठिकाणी आलेली आपल्याला पाहायला मिळते. विशेषतः मला सांगताना आनंद वाटतो की यावेळी उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, जळगाव, अहिल्यानगर, नंदुरबार आणि धुळे या सगळ्या भागांमध्ये त्या ठिकाणी ही इन्व्हेस्टमेंट आलेली आहे. जवळपास पन्नास हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट तिथे आली आहे. विशेषतः आपलं जे आता मराठवाड्याचं नवीन मॅग्नेट तयार झालेलं आहे ते आहे छत्रपती संभाजीनगर. याही ठिकाणी जवळपास पंचावन्न हजार कोटी रुपयाची गुंतवणूक आलेली आहे. आपण जर बघितलं तर नागपूर विभाग जो आहे आणि उरलेला विदर्भ आहे त्याच्यामध्ये दोन लाख सत्तर हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आहे. कोकणाचा जर आपण विचार केला तर तीन लाख पन्नास हजार कोटीची गुंतवणूक आहे. पण त्यातही महत्वाचं आहे की रायगड हे तर नवीन मॅग्नेट आपलं आहेच, पण त्याच्या व्यतिरिक्त आता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये देखील चांगल्या प्रकारची गुंतवणूक आली आणि रत्नागिरीमध्ये देखील चांगल्या प्रकारची गुंतवणूक आली आहे. आणि अर्थातच पुणे आणि पुणे विभाग हा तर गुंतवणुकीचं मॅग्नेटच आहे, त्यामुळे तिथेही चांगल्या पद्धतीनं ही गुंतवणूक आलेली आपल्याला पाहायला मिळते. अनेक स्ट्रॅटेजिक बैठका या निमित्ताने मी केलेल्या आहेत. मी सगळी नावं सांगणार नाही, पण विशेषतः वर्ल्ड बँकेचे जे प्रेसिडेंट आहेत मिस्टर अजय बांगा यांच्यासोबत एक खूप चांगली बैठक झाली आणि विशेषतः आपल्याकडे जी काही अर्बन इन्फ्रास्ट्रक्चर आहे ज्याच्यामध्ये वॉटर इश्यूज आणि ज्याला आपण म्हणतो वॉटर ट्रीटमेंट इश्यूज याच्यावर खूप चांगली चर्चा झाली आणि त्यांनी समोर येऊन त्याच्याकरता फंडिंगच्या संदर्भातले ऑप्शन्स जे आहेत ते आम्ही खुले केले आहेत असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. मला काही खूप चांगल्या राऊंड टेबल्समध्ये देखील पार्टिसिपेट करायला मिळालं, ज्याच्यामध्ये फ्रंटियर फ्रंटियर डिजिटल गव्हर्नन्स हा एक अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, ज्याच्यामध्ये नऊ देशाचे जे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं काम बघणारे मंत्री आहेत ते आणि मी त्याच्यामध्ये मी एक चीफ मिनिस्टर होतो, बाकी सगळे त्या त्या देशाचे सिनियर मिनिस्टर्स होते, यांच्यासोबत मला पार्टिसिपेट करायला मिळालं. मला इकॉनॉमिक इम्पॅक्टवर आणि A I for equitable growth याच्यावर देखील पार्टिसिपेट करायला मिळालं. मला सस्टेनेबल एनर्जी सोल्युशन्सवर देखील पार्टिसिपेट करायला मिळालं. ह्युमन अँड सोशल कॅपिटल डेव्हलपमेंटवर देखील त्या ठिकाणी पार्टिसिपेट करता आलं. आणि जवळपास तीस स्ट्रॉंग जे काही सीईओज आहेत यांच्यासोबत या निमित्ताने बायलॅटरल बैठका झाल्या.
यादी खूप मोठी आहे, पण मी असं म्हणेन की जगातले हुज हू असे जे सीईओज आहेत यांच्यासोबत बैठका झाल्या. त्यांना महाराष्ट्रात आणि भारतात मी निमंत्रित केलं. काहींचं ऑलरेडी ऑपरेशन चाललंय, ते अधिक मोठं कसं करता येईल या संदर्भात चर्चा झाल्या, काही टेक्नॉलॉजीच्या चर्चा झाल्या. यासोबत काही खूप चांगल्या स्ट्रॅटेजिक पार्टनरशिप झाल्या. या स्ट्रॅटेजिक पार्टनरशिपचा जर आपण विचार केला तर याच्यामुळे पुढच्या काळामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर क्रिएशनमध्ये, क्वालिटीमध्ये आणि त्यासोबत एक प्रकारे इकोसिस्टम तयार करण्यामध्ये आपल्याला खूप मोठा फायदा होणार आहे. यामध्ये जपानच्या जे I B C सोबत, जायका सोबत आपण पार्टनरशिप केली आहे. University of California Berkeley, California, त्याच्यानंतर बर्कले, यासोबत Sembcorp Singapore, Technical University of Munich, Urban Futures Collective Consortium U K, विशेषतः स्टॅनफोर्ड बायो डिझाईन यांच्यासोबत जे आपण एक स्ट्रॅटेजिक पार्टनरशिप केली याकरता महत्वाची आहे की आज आपल्याला माहिती आहे हेल्थ टेक म्हणजे हेल्थ करता जी टेक्नॉलॉजी आहे ही आज सगळ्यात महत्वाची झाली आहे. जगामध्ये सगळ्यात मोठं मार्केट त्याचं आहे आणि विशेषतः स्टॅनफोर्ड बाय डिझाईन ही एक अशी संस्था आहे स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीची की ज्याच्या माध्यमातनं जगामध्ये जे युनिकॉर्न्स हेल्थ टेकमधले तयार झाले आहेत त्या सगळ्यांचं इन्क्युबेशन हे त्या ठिकाणी झालेलं आहे. तीच इकोसिस्टीम आपल्याकडे आपण तयार करणार आहोत, ज्यातनं मोठ्या प्रमाणात हेल्थ टेकमध्ये गुंतवणूकदार आणि स्टार्टअप्स आणि युनिकॉर्न्स आपल्याला तयार करता येतील अशा पद्धतीचं एक खूप चांगली अशी ही एक आपली आपलं कोलॅबरेशन, बाय डिझाईनचं कोलॅबरेशन या ठिकाणी झालेलं आहे. अशा अनेक कोलॅबरेशन्स आपल्याला सांगता येतील जे आपण केले आहेत. यासोबत दोन महत्वाचे आपले अजून एमओयू झाल्यात. आपल्याला माहिती आहे की मुंबई थ्री ही आपण तयार करतो आहोत. या मुंबई थ्री मध्ये विशेषतः काल टाटा सन्सच्या माध्यमातून आपण त्यांना एक वर्षापूर्वी विनंती केली होती की इनोव्हेशन सिटी, कारण आपल्याला माहिती आहे की आपल्याला जर आपली अर्थव्यवस्था दुप्पट वेगाने मोठी करायची असेल तर इनोव्हेशन हाच उपाय आहे, जगात तेच चाललेलं आहे आणि त्याकरता एक इनोव्हेशन इकोसिस्टीम उभी करावी लागते आणि म्हणून इनोव्हेशन सिटी ही मुंबईजवळ तयार झाली पाहिजे अशा प्रकारचं जी आपली इच्छा होती. त्या संदर्भात एक वर्षापूर्वी डावोसमध्येच टाटा सन्सचे जे प्रमुख आहेत एन चंद्रशेखरन यांच्याशी चर्चा झाली होती. त्यानंतर त्यांनी एक टीम तयार केली. या टीमने जगातले जे काही बेस्ट इनोव्हेशन सिटीज आहेत किंवा इकोसिस्टीम्स आहेत, ए I ecosystems आहेत, याचा अभ्यास करून गेल्या वर्षभरामध्ये आपण तयारी करून एक ही सगळी सिटी त्या ठिकाणी त्याची कॉन्सेप्ट तयार केली. त्याची जागा आपण एअरपोर्टपासून एक वीस ते पंचवीस मिनिटावर जागा आयडेंटिफाय केली आणि काल जगातल्या साडेचारशे प्रमुख लोकांसमोर याची अनाउन्समेंट आपण केलेली आहे. आणि ही अनाउन्समेंट करताना सगळ्यात महत्त्वाचं आहे की याची जी इकोसिस्टीम आहे त्या इकोसिस्टीम करता आणि विशेषतः डेटा सेंटर्स करता टाटा सनने स्वतः त्या ठिकाणी अकरा billion dollar A I data centers करता गुंतवणुकी करता घोषित केलेले आहेत. एक प्रकारे जे काही आपलं फ्युचर आहे त्या फ्युचरचं शहर म्हणून हे ही इनोव्हेशन सिटी असणार आहे. आणि याचा फायदा असा आहे की ही झाल्यानंतर ज्या सगळ्या टियर टू सिटीज आहेत त्या ठिकाणी इनोव्हेशनचं कल्चर तयार करण्याकरता आणि ती इकोसिस्टीम तयार करण्याकरता हे एक प्रकारे हब असेल आणि त्यातनं वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला तयार करता येतील. त्यामुळे मला असं वाटतं की यामुळे आपण निश्चितपणे इतर राज्यांपेक्षा किंवा कुठल्याही याच्यापेक्षा थोडं एक पाऊल पुढे जाऊ आणि खूप मोठ्या प्रमाणात हायपेड जॉब देखील या ठिकाणी तयार करता येतील. आपल्याला कल्पना आहे की हे जे काही आपण नवीन तिसरी मुंबई तयार करतोय याच्यामध्ये काही स्कीमॅटिक सिटीज देखील आपण तयार करतो. याच्यामध्ये एक अत्यंत महत्वाचं रायगड पेण ग्रोथ सेंटर हे आपण घोषित केलेलं आहे. रायगड पेण ग्रोथ सेंटर देखील एक असं कॉन्सेप्ट आहे की जे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप आहे, M M R D A या कंपनीमध्ये आहे. ही जी कंपनी आपण तयार केलेली आहे, प्रायव्हेट सेक्टरचे लोक आहेत, त्यांची जमीन आहे, आपण प्लॅनिंग करतो आहोत. आणि ही आपण अनाऊन्स केल्यानंतर मला आनंद आहे की एक प्रकारे जसं आपण बीकेसी एक बिझनेस डिस्ट्रिक्ट म्हणून तयार केला तशा प्रकारचा बिझनेस डिस्ट्रिक्ट म्हणून रायगड पेण ही आपली स्मार्ट सिटी असणार आहे. ही पण आपण जर बघितलं तर आपल्या नवी मुंबई एअरपोर्टपासनं एक वीस ते पंचवीस मिनिटात आपल्याला त्या ठिकाणी जाता येईल अशी कनेक्टिव्हिटी आपण तयार करतो आहोत. आणि सगळी जी काही नवीन प्रकारच्या टेक्नॉलॉजीज आहेत आणि बिझनेसेस आहेत, फिनटेक आहे, जी सी सी आहेत, या सगळ्या करता तिथे एक अत्यंत आधुनिक अशा प्रकारची इकोसिस्टीम आपण तयार करतो आहोत. आणि मला सांगताना आनंद वाटतो की काल आपण अनाऊन्स केल्यानंतर त्याच्यामध्ये खूप महत्वाचे काही इन्व्हेस्टमेंट्स आलेले आहेत. जवळपास एक लाख कोटीचे इन्व्हेस्टमेंट आले आहेत, ज्याच्यामध्ये स्वित्झर्लंड आहे, कोरिया आहे, यू एस ए आहे, त्यासोबत आपण जर बघितलं तर दुबई आहे, त्यानंतर फिनलंड आहे. अशा वेगवेगळ्या देशातल्या जवळपास दहा कंपन्यांनी त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट घोषित केलेली आहे आणि त्यामुळे ही सिटी देखील पिकअप होईल. त्यामुळे एक प्रकारे आपल्या अर्थव्यवस्थेला नवीन पद्धतीनं चालना देण्याकरता आणि मुंबईला फिनटेक कॅपिटल बनवण्याकरता एक अत्यंत महत्त्वाच्या अशा प्रकारची ही शहरांची अनाउन्समेंट आहे. त्यामुळे एम एम आर डी असेल किंवा सिडको असेल या दोघांच्या माध्यमातून देखील अशा पद्धतीचे अनेक स्ट्रॅटेजिक एमओयूज आपण केले. एक अजून महत्त्वाची घोषणा काल या ठिकाणी केलेली आहे, ती म्हणजे मुंबईमध्ये सर्क्युलर इकॉनॉमी तयार करण्याची. मुंबईची एअर क्वालिटी चांगली झाली पाहिजे, मुंबईची वॉटर क्वालिटी चांगली झाली पाहिजे आणि सर्व प्रकारच्या ज्या वेस्ट आहेत या वेस्ट ट्रीट होऊन त्या वेल्थमध्ये कन्वर्ट झाल्या पाहिजेत. या दृष्टीनं एक ओव्हर आर्चिंग सर्क्युलर इकॉनॉमीचा प्लॅन हा काल आम्ही टाटा सन्स सोबत घोषित केलेला आहे. हा जो प्लॅन आहे हा स्पिअरहेड महानगरपालिका करेल, पण याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात खाजगी क्षेत्रातनं देखील गुंतवणूक येईल आणि वेगवेगळ्या लोकांना या ठिकाणी एका थीम खाली काम करावं लागेल आणि त्यामुळे पुढच्या काही वर्षांमध्ये आपण मुंबईला एक सर्क्युलर इकॉनॉमीचं शहर म्हणून त्या ठिकाणी पोर्ट्रे करू शकू आणि हेच टेम्पलेट आपण सगळ्या मोठ्या शहरांमध्ये, पुण्यामध्ये, नागपूरमध्ये, सगळ्या मोठ्या शहरांमध्ये आपण नेऊ शकू अशा पद्धतीनं ही गुंतवणूक आपण या ठिकाणी केलेली आहे. एकूणच अतिशय चांगल्या पद्धतीनं आपलं पार्टिसिपेशन राहिलेलं आहे. मला सांगताना आनंद वाटतो की विशेषतः इथे महाराष्ट्राच्या बद्दल लोकांमध्ये खूप चांगली चर्चा देखील या ठिकाणी झालेली आहे आणि अजूनही काही आता आमचे मीटिंग्स बाकी आहेत, त्या मीटिंग्स आम्ही करू आणि मग त्याच्यानंतर आम्ही मुंबईला परत येऊ. पण मला असं वाटतं की एकूणच अतिशय यशस्वी अशा पद्धतीनं हा दौरा आम्ही पूर्ण केला आहे. माझं लांबलेलं निवेदन मी संपवतो आणि मग कोणाचे काही प्रश्न असतील तर त्याची उत्तरं देतो.
Saurabh Sharma, Maharashtra Times. Saurabh. Deepak Bhatuse, Lokmat. दीपकचं mic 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 unmute करा.